लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
तारदाळ ग्रामपंचायत तारदाळ व आदित्य कम्प्युटर्स यांच्या वतीने महिलांसाठी मोफत प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. 3 महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर महिला व युवतींना सरपंच पल्लवी पोवार, ग्रामपंचायत सदस्य दीपाली कोराणे, राणी माने, सुवर्णा दाते, मालुबाई चौगुले, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, अशोक भुजवरकर, सचिन कांबळे, रणजित पोवार, बबलू कोळी यांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या शिक्षणामध्ये 35 युवती व महिलांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सदरचे संगणक प्रशिक्षण आदित्य कम्प्युटर्स यांच्या वतीने घेण्यात आले. व्यवसाय, नोकरी, स्वावलंबी उद्योजक व महिलांना उभे राहता यावे यासाठी तारदाळ ग्रामपंचायतीने महिलांसाठी मोफत संगणक प्रशिक्षणचे आयोजन केले होते. याप्रसंगी तंटामुक्त अध्यक्ष रमेश नर्मदे, दीपक पोवार, पिंटू दाते, गजानन पाटील, सतीश नर्मदे, अशोक चौगुले, भरत चौगुले, महादेव चोपडे, भाऊसो चौगुले, विनायक वड्ड, विनायक कोळी यांच्यासह महिला उपस्थित होत्या.